भुसावळ शहरात एका तरुणास भर दिवसा 5 ते 7 जणांनी बेदम मारहाण करत प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न केला असून या दरम्यान तरुणावर संशयितांनी फरशी टाकण्याचा प्रयत्न केला असता या दरम्यान उपअधीक्षक थेट आपल्या वाहनातून जात असताना त्यांनी संशयितावर नजर पडताच चालू गाडीतून उडी घेत तरुणाचे प्राण वाचवले. पोलीस उपअधीक्षक कृष्णा पिंगळे हे कार्यालयातून घराकडे जात असताना जामनेर रोड होत असलेली हाणामारी पाहून थेट संशयितावर धावत्या वाहनाने उडी घेत संशयिताच्या हातातून फरशी हिसकावली व गंभीर दुखापत होण्यापासून युवकास बचावले. याबाबत बाजारपेठ पोलीस स्टेशनची माहिती देऊन बाजारपेठ पोलीस स्टेशन घटनास्थळी दाखल होऊन जखमी तरुणाला जाब घेऊन प्राणघातक हल्ला करणाऱ्या 7 जणांवर पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला असून या प्रकारे 3 जणांना पोलिसांनी ताब्यात देखील घेतलेले आहे.